आता आपल्या पुढे कविता मंडळाचे एक श्रेष्ठ कवी श्री अनुपम बेहेरे आपली इच्छा ही कविता सादर करत आहेत. मकर संक्रांतीचा सण जवळ येत आलेला आहे. त्या संदर्भात तिळगुळ हा शब्द घेऊन ते आपली गझल सादर करत आहेत. वन हरिणी वृत्त आहे, मात्रा वृत्त आठ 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 म्हणजे बत्तीस मात्रा आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली इच्छा ही कविता सादर करावी.
वनहरिणी मात्रावृत्तातील गझल इच्छा. आता वाटे द्यावा तिळगुळ दुःखांना या पुन्हा पुन्हा. आता वाटे द्यावा तिळगुळ दुःखांना या पुन्हा पुन्हा. जगण्याला तर अर्थ लाभला अगदी खासा पुन्हा पुन्हा. आता वाटे द्यावा तिळगुळ दुःखांना या पुन्हा पुन्हा. जगण्याला तर अर्थ लाभला अगदी खासा पुन्हा पुन्हा. आपण घ्यावे घालून येथे, आपण घ्यावे घालून येथे टाके टाके जगण्यासाठी. आपण घ्यावे घालून येथे टाके टाके जगण्यासाठी. मृत्यूलाही शिवून द्यावा श्वास नवासा पुन्हा पुन्हा. मृत्यूलाही शिवून द्यावा श्वास नवासा पुन्हा पुन्हा. तीच म्हणाली हळुवारपणे, तीच म्हणाली हळुवारपणे राहू एकत्र सौख्यासाठी. तीच म्हणाली हळुवारपणे राहू एकत्र सौख्यासाठी. म्हणून खरा जगण्याला या गंध जरासा पुन्हा पुन्हा. म्हणून खरा तर जगण्याला या गंध जरासा पुन्हा पुन्हा. आभाळाला वाटत असते, आभाळाला वाटत असते दुःख उसवून घ्यावे जे. आभाळाला वाटत असते दुःख उसवून घ्यावे जेव्हा. सरींना मिळते आमंत्रण ते, सरींना मिळते आमंत्रण ते. एक उसासा पुन्हा पुन्हा, एक उसासा पुन्हा पुन्हा. इतिहासाने तक्रार अशी, इतिहासाने तक्रार अशी नेमकी कुठे करावी खरी. इतिहासाने तक्रार अशी नेमकी कुठे करावी खरी. रोज कळे ते सत्य मानतो त्या आभासा पुन्हा पुन्हा. रोज कळे जे सत्य मानतो त्या आभासा पुन्हा पुन्हा. शेवटचा शेर आहे. वाचा याचे खूप राहिले या एवढ्याशा जीवनामध्ये. वाचा याचे खूप राहिले या एवढ्याशा जीवनामध्ये. त्यासाठी तर येथे येणे व्हावे बहुधा पुन्हा पुन्हा.
वा.
त्यासाठी तर येथे येणे व्हावे बहुधा पुन्हा पुन्हा.
वा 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 वा.
आता वाटे तिळगुळ द्यावा दुःखांना या पुन्हा पुन्हा. जगण्याला तर अर्थ लाभला अगदी खासा पुन्हा पुन्हा.